मित्रांनो, जय शिवराय. आणि आपण आहे सध्या अहिल्यानगरमध्ये. तर नुकतंच एक दोन दिवसापूर्वी चंद्रहारदादांनी आयोजित केलेलं श्रीनाथ केसरी मैदान संपन्न झालं आणि या मैदानामध्ये जवळपास 1200 गाड्या पळाल्या, म्हणजे 2400 बैलं त्या ठिकाणी पार्टिसिपेंट झाले होते, सहभागी झाले होते. आणि त्या 2400 बैलांमधून दोन बैलांना नंबर करायचा होता. एक नंबर सोडून बाकीचे खालचे नंबर महत्त्वाचे होते. आणि या सगळ्या बैलांना गुलाल पात्र झाला, नंबर झाले, त्याच्यात भरपूर बैलं होते. अशातलाच अहिल्यानगरमधला आपल्यासोबत सूर्य आहे. आणि सूर्या आणि शुटर ही गाडी गटाला ज्या पद्धतीने गतीने पळाली त्याच पद्धतीने सेमीला असेल किंवा फायनलला असेल त्याच गतीने त्या ठिकाणी ती जोड पळाली. अशा सूर्याच्या गोठ्यावरती सध्या आपण आहे. एक दुग्ध व्यावसायिक आणि दुग्ध व्यवसाय सांभाळता सांभाळता बैलांचा सांभाळ करणं, कारण की या भागामध्ये मी माहिती घेतली, त्यांच्या भागामध्ये बैल क्वचित आहे, कमी प्रमाण आहे, खेळ कमी प्रमाणात भरला जातो, बाहेर जाऊन खेळ करावा लागतो. आणि नव्याने युवक आहे दोघं पण भावंड, नव्याने कुठेतरी हा खेळ, या खेळामध्ये इंटरेस्ट घेतला आणि आज इतक्या मोठ्या मैदानामध्ये फायनलला पात्र झाले, हे महत्त्वाचं आहे. मुलाखत घेऊया, चर्चा करू. दादा नमस्कार, परिचय द्या ना तुमचा एकदा.
नमस्कार. माझं नाव आबासाहेब मल्हारी मोरे, राहणार भिंगार, तालुका नगर, जिल्हा अहिल्यानगर.
भिंगार कुठं आला एक्झॅक्ट आहे?
भिंगार आपल्या अहिल्यानगरपासून 4 किलोमीटर पुढं, अहिल्यानगर प्रॉपर बसस्टँडपासून 4 किलोमीटर भिंगार आहे आणि भिंगारपासून एक 3 किलोमीटर आपला मळा आहे, मोरेमळा.
हां, बरं. मोरे माळा, मोरे वस्तीच येईल.
हो, मोरे वस्ती, मोरेमळा म्हणजे 20-22च घरं इथं, जास्त मोठा मळा नाही.
बरं, कुठला बैल आहे तुमच्या हातात? ओळख करून द्या थोडी बैलांची, ओळख करून द्या बैलांची.
हा हा हां हा म्हणजे हा सूर्य आहे, तो बादल
बरं, आदत कोणता आहे आणि कोणता दुसरा आहे याच्यात आता?
आहे. <laughs> याच्यात हा आदत आहे, तो आत्ता 8 दिवसापूर्वी दात लावला त्याने.
बरं, तब्येतीने बघितलं तर बैल एकदम दमदार दिसतो हा.
हां
हा मारतो का? बरं, रागीट आहे.
हा, म्हणजे आत्ता मारायला लागला एक महिन्यापासून, म्हणजे पहिले नव्हता मारीत.
अच्छा, रागीट स्वभावाचा आहे. आणि हा थोडा शांत वाटतो.
हा शांतची.
बरं, चर्चा करूया फॉर्च्युनर मैदानाची. आता मैदान झालं, 2-3 दिवस झाले, थोडीशी शांती झाली असेल तुमची, धावपळ बरीच झाली.
<laughs> हो बरोबर.
किती गुलाल आहे बरं आतापर्यंत सूर्याचे?
सूर्याच्या आत्तापर्यंत हा 6वा गुलाली, म्हणजे मोठ्या मैदानातला पहिलाच गुलाली.
बरं.
पेडगावला सेमी पास झाला होता, ते गट पास झाला होता सेमीला हा पेडगावला.
पेडगावला, पेडगावला कोणत्या बैलाच्या गळ्यात होता?
पेडगावला आपल्या इथला संदीप लांडगे म्हणून आहेत संगमनेरचे, त्यांचा हिंद केसरी रावण आहे, त्याच्या गळ्यात पळाला होता.
बरं,
करली होती आपण.
त्याचं वय किती आहे आता?
वय आत्ता आपण आणलेला मागच्या 21 तारखेला, ह्या एक आत्ता गेली आहे 21 तारखेला कंप्लीट 1 वर्ष झाले.
बरं, कुठली खरेदी?
आणि ही खरेदी आपले घोडेगावला आपले मित्र येतं म्हैसूरच्या गाड्या आणतात ते तिकडून गाडीतली खरेदी.
गाडीतली खरेदी किती रुपयाची खरेदी हो?
हा, आपले ते मित्र आहेत छगन चव्हाण म्हणून, तर त्यांच्याकडली खरेदी आहे, 45,000ची खरेदी.
बर बरं. आता मी मुद्दा म्हणून विचारलं किती रुपयाची खरेदी, कारण की या मैदानासाठी, फॉर्च्युनर मैदानासाठी बऱ्याच गाडा मालकांनी लाखो करोडो रुपये टाकले बैलांमध्ये आणि खरेदी केले, पण आज एक 45,000 रुपयाच्या वासराने तुम्हाला कुठंतरी साध्य करून दिलं, कारण की फायनलमध्ये राहणं जोग नव्हता.
हां, बरोबर बरोबर.
फायनलमध्ये बैल मानकरी ठरला. नंबर किती भेटला?
नंबर आपली गाडी तोंडाला येऊन एक 2-3 फूट अंतर राहिल्यानंतर फॉल झाली.
बर
शेजारी सर्जाची गाडी होती, घोटच्या सर्जाची गाडी, ती गाडी इकडं आल्यामुळं हे पण बैल पलीकडे गेले, शेजारच्या तासात गेले, म्हणजे लास्टला गाडी आपली फॉल झाली.
बर बर.
7 नंबरच्या आसपास भेटन
पायरा कोणासोबत झाला होता ते सांगा आता, कारण काय मैदान इतकं मोठं होतं, बऱ्याच जणांच्या अपेक्षा होत्या वेगवेगळ्या, कारण की ओपनचं जर मैदान असतं तर गोष्ट वेगळी होती, तिथं टॉपचे बैल पळाले असते, पायऱ्याच्या अडचणी नव्हता.
आता. बरोबर, हो
पण आदत दुसरा मैदान करून त्या ठिकाणी एक पेस निर्माण झाला होता आणि बऱ्याच गाडा मालकांना, सर्वसामान्य गाडा मालकांपर्यंत पोहोचावं लागलं, आदत दुसऱ्यापर्यंत पोहोचावं लागलं.
बरोबर.
तर तुमचं कसं मेळ जुळून आला?
म्हणजे सुरुवातीला खरं सांगायचं म्हणलं तर सुरुवातीला मैदान पडलं होतं ओपनचं. ओपनचं मैदान ज्यावेळेस पडलं त्याच वेळेस माझा मित्र आहे हा दीपक, आम्ही पेडगावला म्हणजे असंच गेलो होतो.
बर बर
पेडगावला सूर्या 13-14 महिन्याचा होता, छोटा होता, एकदम बारीक होता म्हणजे.
बर.
आणि त्यावेळेस आपल्याला त्या भाऊनी बैल दिला, रावण. रावण म्हणजे एकदम ह्या भागातला तरी टॉपचा बैल आहे सध्याचा.
अच्छा.
त्यांनी आपल्याला बैल दिला. तिथं पेडगावला जाऊन काही मनात नसताना, आता बादल न्यायचा होता पेडगावला, त्याच्यामुळे याला बी गेलो घेऊन, तिथं पळवली, तिथं अतिशय सुंदर पळाला बैल, म्हणजे बैल सुंदर पळाला, वासरू पण सुंदर पळाला.
हम्म. हम्म, हम्म.
मग याचं म्हणणं आलं की बुवा आपण तिथं काही मनात नाही जाऊन, पेडगावचं हिंदकेसरी मैदान म्हणजे ते पण मोठं मैदान आहे एकदम, म्हणजे छोटं मैदान नाही आहे.
हम्म, हम्म.
तिथं जर गट काढू शकतोय आपण तर इथं पण आपलं काहीतरी होईन ह्या हिशोबाने ओपनचं मैदान पडलं होतं तेव्हाच म्हणजे यांनी माझ्या डोक्यात घातलं की आपल्याला पळायचं बुवा, जायचं.
हम्म.
ओपनचं जरी मैदान असलं तरी पण आपल्याला आपला सूर्या घेऊन जायचं.
बर.
मग तसा त्यांचा आमच्याशी त्यांचं बोलणं पण झालं होतं, पण ते म्हणले बघू चालू पडू द्या मैदान. आणि त्याच्यानंतर एक 8 दिवसानंच चंद्रहार दादांचं त्यांचं हे आले की बुवा आदत मैदान होणार आहे, आदत दुसरा मैदान होणार आहे.
हम्म. हम्म.
मग तर म्हटलं ठीक आहे, चांगलं झालं, अजूनच मस्त झालं. आणि मग त्याच्यानंतर मग आम्ही पायरा शोधत होतो.
हम्म, हम्म.
पायरा शोधत असताना म्हणजे आमचा बैल म्हणजे म्हणजे कॉन्टॅक्ट कमी असल्यामुळं पायरा भेटत नाही. सगळ्यात ह्या क्षेत्रात म्हणजे सगळ्यात
तुमच्या भागात किती बैल आहे?
भागात दोनच बैल आहेत एवढे, आसपास तरी एक 10 पण पुढं आहेत, राहुरी साईडला आहेत भरपूर, पण आपल्या भागात दोनच बैल आहेत.
बर. हम्म. बर. तुम्ही सांगितलं सोशल मीडियाच्या माध्यमातून तुमचा पायरा ठरला, कसं झालं, कसं जुळलं सांगा.
हा, आता दोन्ही बैलाचं नियोजन हा आत्याचा मुलगा आहे माझ्या, अक्षय बेरड, मग ते करतेत.
बर. द्या माईक द्या त्यांच्याकडं, नंतर येऊ तुमच्याकडं.
मग ते हे पायऱ्याचं नियोजन सगळं त्यांनाच विचारतो मी.
माईक द्या.
नाव सांगा भैया तुमचं.
माझं नाव अक्षय बेरड.
बरं.
माझं गाव पण अहिल्यानगरच, इथंच.
या सूर्याचं सोशल मीडिया अकाउंट तुम्ही हँडल करता?
हो, बरोबर.
बरं. सोशल मीडियाच्या माध्यमातून पायरा जोडला. कसं काय झालं नेमकं, कसं ठरलं होतं?
आता आमचं नियोजन चालू होतं सूर्याचं पळवायचं. बादलने दात केल्यामुळं त्याचं नियोजन तर नव्हतं करणार, ते लांब जास्त प्रवास वगैरे होईल म्हणून नव्हतं करणार. सूर्याचं नियोजन चालू होतं, बैल बघत होतो आणि मला ते लकी शेठ सासपडे शूटर बैलाचे मालक, त्यांच्या पुतण्याचा इंस्टाग्रामला मेसेज आला का बैल तुमचा चांगला पळतो वगैरे, आपण नियोजन करू.
बर बर हं, हं.
त्यांनी नंबर मागितला, कॉल झाला आमचा.
हं.
ठीक आहे म्हटलं, बघू म्हटलं. त्यांचा बैल चांगला पळत होता, पण सध्याला त्यांच्या पायऱ्यामुळं पण त्यांना थोडी अडचण येत होती.
हं, हं. बर.
नंतर मग त्यांचा कॉल झाला 2 तारखेला, आत्ताच्या 2ला जयराम स्वामी वडगावला खाटावमध्ये एक मैदान पडलं आदतचं.
हं.
तिथं नियोजन झालं, तिथं गेलो. गटाला थोडं टाकाटाकीत मार खाल्ला आमच्या गाडीने, आमच्या चुकीमुळे थोडंफार आता सुट्टी वगैरे, पण बैल दोन्ही चांगली पळाली.
बर. हं, हं.
आणि पुढं काय झालं, आमचा गट होता तिथं 54,
हं, हं.
57.
हां 57 काय काहीतरी गट होता.
हं.
आणि 57 तिथून पुढच्या गाड्या तोंडाला येऊन थांबल्या होत्या पुढचा गट खाली जाण्यासाठी. आमचा लास्टचा गट होता, म्हणजे 10 गटातला.
बर बर.
तिथं ते एक छकडीमध्ये आमचे बैल सूर्या गुतला, अडकला तो, त्याच्या पायाला वगैरे लागलं.
बर.
तिथून नंतर 9 तारखेला मैदान होतं.
हं, हं.
मग तिथं जरा आम्ही जायचं नाही जायचं थोडं थांबवलं, त्याच्यावर पायऱ्या, तेच नियोजन आमचं कंटिन्यू होणार होतं.
अच्छा. हं.
नंतर मग त्याला लागल्यानंतर 2 दिवसांनी म्हटलं सांगतो तुम्हाला काय करायचं, पण ते म्हणले जरा ट्रीटमेंट वगैरे करून हे करा.
हं, हं.
बैल फ्रेश झाला 2 दिवसात, त्यांना सांगितलं का आपलं नियोजन होणार आहे, कंटिन्यू आपण पळणार आहेत.
हं.
नियोजन झालं, त्यांनी पण खूप सहकार्य केलं, म्हणजे त्यांना पण वासरू आवडलं होतं म्हणून ते नियोजन पुढं कंटिन्यू झालं.
बर. शूटर आणि सूर्या ही गाडी तर अगोदर पळाली नव्हती, पण सोशल मीडियाचा योग्य वापर त्या शूटरच्या मालकाने पण केला आणि तुम्ही पण केला.
हो हो हो, बरोबर,
कारण विश्वास महत्त्वाचा आहे.
हो
त्यांनी तुमच्या बैलावर दाखवणं, तुम्ही त्यांच्या बैलावर दाखवणं, आणि कुठेतरी एक तुमच्या दोन्ही मालकांचा त्या ठिकाणी एकमेकावर विश्वास असल्यामुळं ती गाडी कुठेतरी गुलालाच पात्र राहिली.
बरोबर बरोबर.
आणि सेमीला कितव्या गटाला कितव्या तासावर आणि कितव्या गटात गाडी होती
44मध्ये 9ला गाडी लागली,
सेमीला?
कडाने गाडी लागली, आपला पब्लिकने पळतो बैल.
बर.
त्यांनी ते म्हटले काय अडचण, म्हटलं काय अडचण नाही, बिंदास गाडी पळू. गाडी फडकाने गटपास झाली आणि सेमीला 3 नंबर सेमीमध्ये आदतला 3 नंबर तासावर गाडी लागली,
हं. हं, हं. बर. आणि फायनलला कितव्या तासावर गाडी होती?
फायनलला 6 नंबरवर तासावर गाडी होती.
बरं. जसं की तुम्ही सांगितलं 9 नंबर तासावर गाडी कशावर लागली ती?
बरोबर, 44मध्ये.
गटामध्ये 44.
हो, गटात.
त्या 9 नंबर तासावर तुमची एकमेव गाडी होती की ती गाडी सेमीला पात्र झाली, म्हणजे सगळ्या गटांमधून
बरोबर बरोबर. हो, सगळ्या गाठ्या
म्हणजे सगळ्या अख्ख्या पूर्ण गटांमध्ये 9 नंबरला 9 नंबरवरून एकटीच गाडी गटपास
आमची एक.
एकटीच गाडी तुमची गटपास झाली.
झालेली. हा,
हो बरोबर.
बर.
आणि ती पण 3-4 छकड्याच्या अंतराने झालेली.
पब्लिकने कोण होता?
पब्लिकने सूर्यावर,
सूर्यावर.
सूर्या होता.
हो,
बर. पब्लिकने ठाम आहे का तो?
पब्लिकने 100% ठाम आहे.
पब्लिकने म्हणजे
त्यांचा पण बैल पब्लिकने पळतो, पण आपला उजवी खांदी फिट असल्यामुळं, उजवी खांदी पब्लिक फिट आहे बैल, त्यामुळे आपला.
उजवी खांद फिट आहे.
हो बरोबर.
बरं. डावीनी?
डावीने एकदा पळवलेला आहे, जास्त आपण डावीने हाणलेला नाही बैल.
बरं, एकदा द्या दादांकडे द्या माईक. कुठली जाते बैलाची हो?
हा म्हैसुरी.
म्हैसुरी. बरं. काय होतं, सर्वसामान्य लोक आपण आणि ज्यावेळेस या खेळात उतरतो, आता हा खेळ तुमचा वडिलोपार्जित आहे की तुम्ही सुरू केला नेमका?
नाही, आता 2 वर्षापासून, म्हणजे या नादात 2 वर्षापासून आलेलो आहे.
बर.
याच्या आधी बैलांची आवड होती, पण शेतीचे बैल होते आपल्याकडे.
बर.
सुरुवात बादलपासून झाली.
सुरुवात बादलपासून झाली.
बादलची कुठली खरेदी?
बादलची पण घोडेगावचीच खरेदी आहे, गणेश साळुंके म्हणून येतं, त्यांच्याकडून आणलेला आहे.
बर. आता इतक्या मोठ्या मैदानामध्ये तुमचा बैल गुलालाला पात्र राहिला, मग त्याला गिऱ्हाईक लागले असेल, मागणी झाली का?
नाही गिराईक म्हणजे याचा आता विषय असा आहे, <laughs> म्हणजे म्हणजे इथपर्यंत आलोय हे, म्हणजे आता मागचं आठवलं तर रडू येईन मला, म्हणजे इतकं म्हणजे झालं. आता ते ऑन कॅमेरा नाही सांगू शकत, म्हणजे असं झालं होतं.
संघर्ष कमी दिवसात जास्त संघर्ष करावा लागला.
कमी खूप संघर्ष, म्हणजे खूप संघर्ष, इतका संघर्ष असा होता की मागचा 1-2 महिन्याचा काळ असा होता की घरचे प्लस पाहुणे रावळे प्लस आजूबाजूचे, म्हणजे जे ओळख पाळख आहेत ते त्यांनी काय भंगार नाद असते, म्हणजे भंगार नादाला लागलेत, मग असं हे चालू होतं, म्हणजे चुकीच्या नादाला लागलेत असा समज होता भाऊ, गैरसमज लोकांचा.
हां. चुकीच्या नादाला लागले. बर.
पण तेव्हा फक्त सूर्याला एकच सांगितलं होतं की सूर्या हे सगळं तुझ्यामुळं झालेलं आहे आणि हे सगळं तुलाच नीट करायचं आहे.
नक्कीच.
आणि 2 महिन्याच्या आतच त्यांनी हा दिवस दाखवला मला.
मित्रांनो, मालक आहे आणि भावनिक झाले. भावनिक होण्याचं कारण आहे घरातून पूर्णपणे विरोध होता, कुटुंबातून असेल किंवा मित्रपरिवारातून, सगळ्यांकडून विरोध होता.
म्हणजे तुम्हाला सांगतो, आता विषय निघाला म्हणून, बैलाचा व्यवहार पण झाला होता. म्हणजे ती एक घटना झाली आमच्यात, म्हणजे सर्वस्वी जबाबदार याला धरल्या गेलं, याचा काहीही संबंध नसताना याला धरल्या गेलं.
बर. बर.
तर मग यांनी सगळं हे बघतो, यांनी व्यवहार केला होता बैलाचा. बैल घेऊन गेलो तिथं, बैल फक्त पळून द्यायचा होता, पळून द्यायचा होता.
बर.
तर जाताना म्हणजे माझी तर इच्छा नव्हती द्यायची तेव्हा, पण आता हे सगळे म्हटले नाही द्यायचा द्यायचा द्यायचा, देऊन टाका देऊन टाका देऊन टाका. मग ठीक आहे म्हणलं, दिला द्यायचा. 5,11,000 रुपयाला बैल पण दिला होता आपण, फक्त बैल तिथं पळून द्यायचा होता.
बर.
तिथं गेलो, बैल 8 नंबर तासावर होता.
कधीही इथून मागं त्याच्या नावाने अकाउंट आहे रॉकेट सूर्या म्हणून, कुणी पण त्याचं चेक करायचं.
हं. बर.
आत्तापर्यंत 14च मैदान झालेले आहेत आणि 14ची 14 मैदानं त्याच्यात आहेत, त्याच्या आयडीला आहेत.
हं, हं. बर.
म्हणजे प्रत्येक बैलाला तोंड काढून पळणारा सूर्या त्या दिवशी म्हणजे आजपर्यंत त्यांनी फाटी सोडली नव्हती.
हं.
त्या दिवशी म्हणजे आमचं बोलणं झालं की ह्या बैलासोबत पळून द्यायचा, तर बैलांनी डायरेक्ट इतका बैल दाबला, 8 नंबर तासावर खाली गाडी सुटली, तर गाडी निकालात 4 नंबर तासावर आली, म्हणजे पूर्ण फाट्या फॉल झाली गाडी.
हं. बर.
त्याच्यानंतर मग गाडी फॉल झाल्यामुळं ते बी आम्हाला काही बोलले नाही, आम्ही बी त्यांना काही बोललो नाही.
व्यवहार कॅन्सल झाला. हं. हं, हं.
आम्ही तिथून बैल भरला, म्हणलं आता हा म्हणला अक्षयला फोन झाला आमचा, असं असं झालं. अक्षय म्हटलं आपले आता दिवसच खराब चालू येतं, त्याच्यामुळं आता थांबून घेऊ, तू ये बैल घेऊन मागं ये.
बर.
मग तिथून बैल भरला, मागं आला. ते बी त्यांच्यानंतर त्यांनी पण विचारलं नाही आम्हाला, म्हणजे त्यांच्या आता साहजिकच आहे एवढे पैसे द्यायचे आणि बैल त्यांना वाटलं फाटी सोडतोय, हा त्यांच्या मनात नसन भरला.
हं. मनासारखा नाही भेटला. हं.
आणि आपल्या पण आपल्याला मला पण म्हणजे असं वाटलं की बा नको आता थांबायलाच बरं आहे आपलं. तिथून बैल आणला.
पण तुम्हाला या गोष्टीचं पण आभार मानावं लागेल का 2 वर्ष जरी तुमचा संघर्ष मोठा असला पण तुम्हाला इतक्या मोठ्या मैदानात गुलाल भेटला.
नाही हा गुलाल म्हणजे
आज आपण बघतोय खूप मोठ्या प्रमाणात गाडा मालक आहे का ते संघर्ष करताय मोठमोठ्याला जे मानाचे मैदान असतील हिंदकेसरी त्या मैदानामध्ये गुलालाच पात्र राहण्यासाठी लोकांची धडपड आहे, पण लोकांना ते अजून शक्य होत नाही. आणि संघर्ष ह्या क्षेत्रामध्ये संघर्ष मोठा आहे, पण निर्व्यसनी हे व्यसन खूप महत्त्वाचं आहे. बरं, नेमकं आता काय गोठ्यावरती नियोजन तुम्ही करता, कोण कोण नियोजन करतं बैलांचं?
बैलांचं दोघं आम्ही तिघं पण नियोजन करतो, पण जास्त नियोजन अक्षय करतो.
बरं.
फोन बिन आला तर मग मला तो विचारणार, आम्ही दोघांचं मिळून नियोजन करतो.
पैरे वगैरे तुम्ही सगळे तिघं जण ठरवता.
हो, आपणच करतो.
अच्छा, गोठ्यावर कसं नियोजन असतं, त्यांना काय खानपीन आहे?
खानपीन सकाळी 2 लिटर दूध आहे त्याला, संध्याकाळी 2 लिटर दूध आहे, आणि बाकी सगळं आपलं घरचंच आहे, गिरण आहे घरी, मग आपण घरीच तयार करतो.
बरं. हं. भरडा वगैरे घरीच तयार करता.
भरडा वगैरे हा खाद्य घरीच तयार करतो.
अच्छा, आणि गाडीवर जॉकी कोण असतं नेहमी मग?
तसं कोणीच नाही, तसं म्हणजे पायऱ्याकरीचा जो असेल तो तसा फिक्स आपला जॉकी कोण नाही, म्हणजे आपली एवढी हे नाही आहे, ओळख नाही आहे या क्षेत्रात, त्याच्यामुळं फिक्स जॉकी नाही.
फिक्स नाही, जसा पायरा झाला तसं. हं, हं. बरं. पायऱ्यामुळं आतापर्यंत कुठेतरी म्हणजे चांगल्या दावणीला असणारे बैल आहे आणि पायऱ्यामुळे तुम्हाला अडचणी आल्या.
बरोबर, 100%.
एकदा तुमचा कॉन्टॅक्ट नंबर सांगा ना.
माझा कॉन्टॅक्ट नंबर 8788798118.
हं.
माझा घेण्यापेक्षा यांचा पण घ्या, म्हणजे जास्त तेच पाहतात.
नंबर.
95 45 25 तूच सांग.
हं.
सांगा नंबर.
माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे 9545552574.
बरं, नंबर याच्यासाठी घेतला आपण की आजकाल बऱ्याच लोकांचा हा म्हणजे प्रॉब्लेम आहे की बैल चांगले दावणीला असताना देखील खूप मोठमोठाले गाडा मालक आहे, त्यांना अपेक्षित राहतं की सर्वसामान्य गाडा मालकाच्या घरातलं बैल पळायला पाहिजे आपल्या गळ्यात, पण कुठेतरी कॉन्टॅक्ट नसल्यामुळं तो पायरा जुळून येत नाही.
हो, बरोबर बरोबर.
आज तुमच्या या बैलांना कुठेतरी फॉर्च्युनर मैदानामध्ये, श्रीनाथ केसरी मैदानामध्ये गुलाल मिळाला हे महत्त्वाचं आहे. इथून पुढं नक्कीच त्यांचे दिवस, त्यांचे पण दिवस चांगले असतील आणि तुमचे पण दिवस चांगले असतील.
धन्यवाद.
थोडे बैल सोडा ना, बैल बघू द्या एकदा. आता काय बघता बरं बैल तुम्ही एक मालक म्हणून बैलाला काय कसं बघता? फिटनेस वगैरे त्याची
फिटनेस
फिटनेस वगैरे कसं बघता तुम्ही?
फिटनेस बादलची चांगली आहे. सूर्या आता काय 17-18 महिन्याचा जे सध्या.
नाही, शर्यतीचा बैल कसा असायला पाहिजे?
शर्यतीचा बैल म्हणजे आम्ही सूर्या घेताना बघितला होता की म्हणजे पायाला व्यवस्थित एकदम शेपूट आपण म्हणतो ते कमी कमी शेपूट पाहिजे.
बर.
आणि म्हणजे कातडं जे आहे सूर्याचं म्हणजे एकदम नरम आहे, एकदम एकदम व्यवस्थित आणि लांब आहे, मानीत लांब आहे एकदम म्हणजे असा.
बर. प्रत्येक व्हिडिओ बघितले मी तुमचे, ते व्हिडिओ पण आपण ॲड करू, पण त्या व्हिडिओमध्ये तोंड काढून पळालेला आहे सूर्या पुढं.
हो, आपण आतापर्यंत आमच्या ज्यांनी जेवढे चांगले चांगले बैल घालण्याचे प्रयत्न केला, सगळ्या बैलांना तोंड काढूनच पळतो.
बर. आता तुमच्याकडं शर्यती कमी होता म्हटल्याच्या नंतर तुमच्याकडं मित्रांचा गोतवाळा कमी असेल या क्षेत्रात तुम्हाला सपोर्ट करणारा, मग कसं तुम्ही मैदानावर जाताना किती लोक राहता?
बरोबर. मैदानावर जाताना अक्षय जातो, भाऊ आहे विक्रम तो जातो, आणि अजून एक दोघं असले तेवढेच, जास्त कोणी नाही म्हणजे आपल्याकडं.
हां. बरं बरं. चला, एक घरातून मित्रपरिवारातून विरोध असणारा तरुण कुठेतरी बैलगाडा क्षेत्रात यशस्वी झाला आणि तुम्हाला बैलांना साध्य करून दिलं.
बरोबर.
नक्कीच मित्रांनो, पैऱ्यासाठी दादांना फोन करा, कारण की बैलही चांगले आणि आदत दुसा दोघंही कोण त्यांच्याकडे, त्याच्यामुळं नक्कीच तो विचार केला जाईल. आता गुलाल पात्र झाले म्हटल्याच्या नंतर मी अगोदर विचारलं तुम्हाला की विक्रीसाठी जर खरेदीसाठी जर तुम्हाला फोन आला तर आहे की इच्छा तुमची बैल विकायची?
हो, देऊ ना, योग्य किंमत आली तर 100% देऊ. कारण कसं आहे, सूर्याचा मैदानाआधीच व्यवहार चालू होता, पण त्यांची फक्त एक अट होती की आमच्या बैलात पळा फॉर्च्युनरच्या मैदानात 9 तारखेला.
बर. बर.
पण आपलं मैदान ह्या शेटने आम्हाला शब्द दिला होता की तुमचा सूर्या जर सूर्य आजारी होता, पडला होता, त्याच्यानंतर ते म्हटले आमचा बैल जर पळाला तर तुमच्यासोबत पळेल, नाही तर आमचा बैल पण पळणार नाही.
बर.
मग म्हणलं मग त्यांना नाही सांगायचं आणि यांच्या संग पळायचं हे काय आपल्या याच्यात बसत नाही, म्हणजे शब्द आपण शब्दाला पक्के आहेत.
बर.
त्याच्यामुळे त्यांना शब्द दिल्यानंतर त्यांना म्हणलं नाही, व्यवहार करायचा असला तर तुम्ही डायरेक्ट व्यवहार कर.
ते मालक सोशल मीडियातून जॉईन झालेले तुम्हाला, त्यांच्याविषयी काय सांगाल?
हो, नाही मालक म्हणजे एक नंबर माणूस, म्हणजे त्यांचं लकी शेठ सासपडे, सोनू शेठ सासपडे.
बरं, त्यांचं नाव सांगा ना एकदा. बरं.
ह्या क्षेत्रात चांगलेच लोक मोठ्या प्रमाणात जास्त आहे.
हो, खूप चांगले माणसं आहेत ते पण.
बरं, जाता जाता हे सांगा, कितवा नंबर तुम्हाला पुकारला होता तिथं?
बैल पण चांगला पळतो त्यांचा. आम्हाला तिथं 7वा नंबर पुकारला होता.
7वा नंबर पुकारला.
हो.
काय झालं होतं नेमकं? गाडी तासपलटी झाली की काय झालं?
आणि विषय असा झाला की बुवा गटाला खालून हे सुटल्यानंतर मथुर हा घोटच्या 6 नंबर तासाला घोटचा सर्जा आणि कंदूरचा राजा 5 नंबरला होते आणि आपली गाडी 6 नंबरला होती.
गोटच्या सर्जाच्या बाजूला गाडी होती. कितव्या तासावर? 6 नंबर. हं, हं.
तर विषय झाला असा झाला की म्हणजे सांगायचं तुम्हाला आवर्जून सांगायचं, आत्तापर्यंत सगळ्यात कमी सूर्या त्या दिवशी फायनलला पळाला.
बरं.
इतका कमी तो कधी पळतच नाही, कारण 17-18 महिन्याचं वासरू आहे.
हं, हं.
शनिवारी सकाळी पहाटे आम्ही तिथं 4ला उतरलो होतो. शनिवारचा पूर्ण दिवस, पूर्ण रात्र, रविवारचा 11 साडेअकराच्या आसपास गट झाला.
हं, हं.
8 वाजले सेमीला, 8 साडेआठ, फायनलला वाजले 11 सव्वा अकरा.
हं, हं.
खाली गेलो, मथुरची गाडी सुटून आली.
हं.
मग गाडी सुटून यायला म्हणजे जाऊन वेळ भरपूर गेला, त्याच्यामुळं वासरू आणि थंडी भरपूर होती, इतकी थंडी होती वासरू अक्षरशः कडकड कडकड म्हणजे टुनटून उडत होतं.
वेळ भरपूर गेला मैदानामध्ये. हं. बरोबर. हं, हं.
आणि थोडं वासरू म्हणजे सहनशक्ती कमीच आहे त्याची, त्याच्यामुळं थोडं डिम झालं होतं.
हा, साहजिक आहे. किती 16-17 महिन्याचं आहे?
हा 16-17 महिन्याचं आहे, त्याच्यामुळं डिम झालं होतं. नाही तर जर फायनल जर 7-8च्या दरम्यान जर झाला असता तर म्हणजे माझ्या बैलावर एवढा विश्वास आहे, 100% चित्र वेगळंच असतं.
हं, हं. बरं. बरं.
एवढा मागं तो कधीच कधीच पळत नाही.
नक्कीच. बाजूच्या तासावर घोटचा सर्जा, ज्याला या बैलगाडा क्षेत्रात सगळ्यात वेगवान गतीचा.
हा घोटचा सर्जा आणि कंदूरचा राजा शेजारी होते. आणि सगळ्यात आमचं म्हणजे भाग्य समजतो मी, सगळ्यात महत्त्वाचं बकासूर, लखन,
हं, हं, हं.
घोटचा सर्जा, मथुर, म्हणजे इतक्या मोठ्या नंदींमध्ये 2 वर्षाचं आमचं जास्त हे नाही आहे, म्हणजे क्या पुढून पार नाद नाही आहे, काही नाही.
मथुर. हं, हं, हं.
2 वर्षापूर्वी नाद चालू केलेला आहे आणि एवढ्या मोठ्या देवाबरोबर त्यांच्यासोबत आणि एवढ्या भारतातल्या सगळ्यात मोठ्या मैदानात चंद्रहार दादांनी भरवलं होतं एवढं मोठं मैदान, भारतातलं सगळ्यात मोठं मैदान फॉर्च्युनरच्या मैदानात फायनलला त्यांच्यासोबत पळालो, म्हणजे याच्यातच म्हणजे सार्थक झालं सगळं, म्हणजे नादच पूर्ण झाला म्हणायचं, म्हणजे एवढं हे झालं.
हं. नक्कीच. तुमचे उद्योग व्यवसाय सांगा ना, काय काय करता नेमकं तुम्ही?
मी आपल्या घरी 8 म्हशी, 3 जर्शी गाया, 2 शेतीचे बैल येतं, ते सगळं भाऊ बघतो.
हं. बरं.
मी आणि आत्याचा मुलगा दोघात मिळून आपलं MIDCला, नगर MIDCला त्रिमूर्ती लेझर वर्क्स आणि त्रिमूर्ती ॲग्रो इंडस्ट्रीज असे 2 आपले फर्म आहेत.
हं. बरं.
त्रिमूर्ती ॲग्रो इंडस्ट्रीमध्ये पेरूला जे आपण फोम बनवतो ते फोम बनवतो आपण, आणि त्रिमूर्ती लेझर वर्क्सला शीट मेटलचे कामं करतो.
हं. बरं. चला, एक तरुण उद्योजक म्हणून तुम्ही आहे आणि उद्योग व्यवसाय करत करत हा नाद जोपासता हे महत्त्वाचं आहे. आणि कुठेतरी नंदीने तुम्हाला करून दाखवलं, जरी तुमच्यावर 2 वर्षात संघर्ष काळ आला असेल, पण सूर्याने तुमचं चीज करून दिलं आणि त्याचं फळ तुम्हाला भेटलेलं आहे.
साध्य करून दाखव नक्कीच.
नक्कीच तुमचं अभिनंदन असेल दादा. आणि किंमत योग्य आली तर नक्कीच विक्री करा, मी तरी या मताचा आहे.
नाही ना, करू, 100% करू.
चालेल.
कारण दोन्ही वासरं म्हणजे बादलचा सगळ्यात जीव जास्त, सूर्यापेक्षा जीव बादलवर आहे आपला, कारण त्याच्यापासून आपली सुरुवात झालेली आहे.
बरं,
पण तो आता इतका ॲग्रेसिव्ह झाला, इतका ॲग्रेसिव्ह झाला आहे की त्याच्यापाशी जवळ जायला भीती वाटते त्याच्यामुळं आपल्याला तो पण द्यायचा आहे आणि आली किंमत तर हा पण देऊ.
चालतं चालतं. शुभेच्छा असेल दादा, धन्यवाद.
धन्यवाद.